नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. खासदार संजय देशमुख यांचा अंजुमन दिग्रस तर्फे सत्कार. आज दिनांक आठ जुलै रोजी वहाब पैलवान अंजुमन उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दिग्रस येथे खासदार संजय देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे सचिव सज्जू पैलवान यांनी त्यांचा सत्कार केला. माजी नगरसेविका तथा संस्थेच्या उपाध्यक्षा खुर्शीद बानो सय्यद मुर्तुजा यांनी खासदार संजय देशमुख यांना उर्दू शाळेच्या उन्नतीकरिता विशेष लक्ष देण्याची विनंती केली. आपण आमदार मंत्री असताना उर्दू शाळेस भरपूर सहकार्य केल्याची आठवण खासदार संजय देशमुख यांनी यावेळी करून दिली. उपाध्यक्षा खुर्शीद बानो सय्यद मुर्तुजा, सचिव सज्जू पैलवान, मुख्याध्यापक सोहेल शेख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.